हा म्हणजे चौथ्या वर्धापन दिनाचा हा जो दिवस आहे माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा आहे. किंवा मी जेव्हा सुमारे 47 वर्षापूर्वी अमेरिकेतून या ठिकाणी आलो, त्या ठिकाणी या ठिकाणच्या वैद्यकीय सेवा होत्या, पण त्या अगदी प्राथमिक स्वरूपाच्या होत्या. तर या ठिकाणी अनेक नवीन इन्स्ट्रुमेंट्स मी इथं आणून त्याचा वापर करू शकलो. त्यातूनच पुढे आस्था हॉस्पिटल आज नारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालेलं आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट सर्जरीच्या सोयी, हृदयाची सर्जरी, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी आणि न्यूरोलॉजी सर्व याच्या प्रकारच्या सोया या ठिकाणी, सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. एकाच ठिकाणी या सुविधा नांदेडकरांना आणि मराठवाड्याला जनतेला मिळत आहेत आणि ह्या आणखी वरचेवर वर्धिष्णू होत आहेत. CT scan आहे, सर्व प्रकारच्या सुविधा मिळत आहेत. ही नांदेडकर आणि मराठवाड्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि आज या ठिकाणी शुभ नारायण या फिजिओथेरपी सेंटरचा जे उद्घाटन कार्यक्रम जो आहे, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय संशोधन आणि शिक्षण खात्याचे डायरेक्टर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आपल्या विभागाचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कलेक्टर साहेब राऊत साहेब आणि महापालिकेचे आयुक्त श्री डॉक्टर डोईफोडे साहेब, ही सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. आणि मी आपल्याला सांगतो की हे जे फिजिओथेरपी सेंटर आहे हे मराठवाड्यातील एकमेव उत्कृष्ट सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सोयीनी यंत्रांनी उपलब्ध असलेले आहे. माझा म्हणजे मला हे करायचं नाही, पण मला माझी खात्री आहे की यातली यंत्र जी जपान, जर्मनी, अमेरिकेतून या ठिकाणी आलेली आहेत, ही सर्वोत्कृष्ट, अतिशय कुणालाही माहीत नाही अशा प्रकारची उपकरणं जी चालवण्याचं कौशल्य डॉक्टर शुभांगी पाटील यांनी मॅडममध्ये आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र आता कार्यरत झालेलं आहे. आणि त्याचा सर्व प्रकारच्या रुग्णांना, मग ते ऑपरेशन झालेले असोत किंवा ते हाडाचे विकार असोत किंवा पॅरालिसिस असो, या कुठल्याही प्रकारच्या रोगावर त्याचा फारच अतिशय उपयुक्त अशा प्रकारचा सुलभतेनं उपचार या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं ही एक मराठवाडा आणि नांदेडकरांसाठी एक पर्वणी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. सध्याच्या काळाचा महिमा आहे. या ठिकाणी माणूस हा फारच भौतिकवादी झालेला आहे. आपल्या या अध्यात्मवादी देशामध्ये आणि जिथं संस्कृती संस्कृती म्हणून म्हणत असतो त्या देशामध्ये आज आईवडिलांची अशा प्रकारची उपेक्षा होणं हे खरोखर दुर्दैवी आहे आणि त्याला कसं दूर करावं हे फार कठीण आहे. हे सगळ्या विचारवंताचं आणि कार्यकर्त्यांचं काम आहे. त्याच्यामध्ये माणसाची जीवनाची जीवनशैली, विचार करण्याची पद्धती, तुम्ही किती प्रगती करा पण आईवडिलांची काळजी घेणं हे एक नैतिक कर्तव्य आहे. हे त्याच्या मनावर कसं बिंबवावं याचा एक आपल्याला खरोखर गंभीरपणानं विचार करावा लागेल आणि त्या दृष्टीनं आचार करावा लागेल.